नमस्कार मंडळी, आज आपण ना गणपती बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक करूया. त्यासाठी पहिलं सारण बनवून घेऊया. मी एका कढईत 2 चमचे तूप घेतलं, त्यात गूळ आणि खोबरं घातलं आणि मस्तपैकी सारण तयार करून घेतलं. सारण तयार होत आलं की त्यात अर्धा चमचा वेलची पूड टाकायची आणि सारणमध्ये मिक्स करून घ्यायची. नंतर मी ते सारण बाजूला काढून घेतलं आणि त्याच कढईत 1 कप पाणी आणि 1 कप दूध घातलं. त्यात अर्धा चमचा तूप घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि किंचितशी साखर घालायची, म्हणजे पारीला गोडवा येतो. नंतर उकळी आली की त्यात पीठ घालायचं आणि 2 मिनटं व्यवस्थित पीठ परतवायचं. नंतर गॅस बंद करायचा आणि 10 मिनटासाठी हे पीठ वाफवून घ्यायचं. नंतर परातीत काढून घ्यायचं आणि हाताला पाणी लावत लावत पीठ मस्तपैकी मळून घ्यायचं आणि पाणी लावत लावत पारीक बनवून घ्यायची आणि कळ्या पाडून घ्यायच्या. त्यात सारण भरायचं आणि मस्तपैकी मोदक तयार करून घ्यायचा. मोदक तयार झालं की एका भांड्यात गरम पाणी घ्यायचं, ठेवायचं आणि 10 मिनटासाठी हे मोदक मस्तपैकी वाफवून घ्यायचे. असे नक्की करून बघा. आवडलं लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.